आज आपण पाहणार आहोत प्रिन्सेस कट ब्लाऊजची टिचिंग कशी करायची आणि कटिंग कशी करायची. कटिंग तर केलेलीच आहे, पण टिचिंग कशी करायची ते आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे, पाहणार आहोत. आणि हे पाहू शकता तुम्ही, हे प्रिन्सेस कट आहे. आपण याला परफेक्ट आकार यावा यासाठी काय काय केलेलं आहे. तर तुमचा जर प्रिन्सेस कटला जर आकार येत नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि एकदम छोटासा हा व्हिडिओ आहे पण खूप कामाचा आहे. जर तुमच्या प्रिन्सेस कटला म्हणजे तुमच्या ब्लाऊजला जर पप येत नसेल तर त्याचे कारण काय आहेत ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि आपला क्लासचा आजचा दिवस आहे, 19 दिवस पूर्ण झालेले आहेत. 2-3 दिवस आपण व्हिडिओ टाकलेले नाहीत. तर आज आपण पाहणार आहोत प्रिन्सेस कटला पप, बऱ्याच जणांचा पप चांगला का येत नाही तर ते आपण स्टेप बाय स्टेप पाहूया. तर हे पाहू शकता आपण कटिंग कशी केलेली आहे. इथं आपण 2 इंच कट केलेला आहे, या ठिकाणी 2 इंच कट केलेला आहे आणि या ठिकाणी मात्र आपण 1 इंच कट केलेला आहे. तर तुमचा पप जर येत नसेल तर तुम्हाला या ठिकाणी मात्र 1 इंच, 1 ते 1.5 इंच जरी तुम्ही जर छाती मोठी असेल तर तुम्हाला इथं 1.5 इंच जरी तुम्ही कट केलं तरी चालेल, कारण तुमचा पप इथं खूप छान येणार आहे. तर आता हे आपण मी तुम्हाला जोडून दाखवते याचा पप कसा येणार आहे. आणि अतिशय खूप महत्त्वाची आहे, बऱ्याच जणांचा प्रिन्सेस कट व्यवस्थित येत नाही तर तो काय येत नाही तर आपण या गोष्टी पाहिलेल्या आहेत. मेन म्हणजे हे तुमचं कटिंग, इथं 2 इंच, इथं 1 इंच, ह्या गोष्टी आपण परफेक्टली लक्षात ठेवायच्या आहेत. प्रिन्सेस कट करताना मात्र हे 2 इंच आणि हे 1 इंच आपल्याला कट करायचं आहे. आणि तुम्हाला मात्र कटिंग करताना या ठिकाणी तुम्हाला 1 इंच, इथं आपण 1 इंच म्हणजे कट केलेला आहे ते 1 इंच आपल्याला या ठिकाणी जास्तीचं घ्यावं लागतं, म्हणजे तुमची जी मार्जिन आहे ती करेक्ट राहील. तर आपण व्यवस्थित असं अजून थोडंसं आपण हे याला कट देऊया, म्हणजे आपला जो पप आहे तो खूप छान असा क्रिएट होणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही खूप महत्त्वाचा आहे, ज्याला प्रिन्सेस कट जमत नाही त्यांच्यासाठी. तर आपण आता हे जोडून घेऊया, कारण आणि सुरुवात मात्र इथूनच करायची आहे खालून, कारण मी जोडलेलं खास व्हिडिओ बनवण्यासाठी मी हे जोडलेलं काढून टाकलेलं आहे आणि त्याच्यावर व्हिडिओ बनवत आहे. बरं, कारण बऱ्याच कमेंट्स असतात की प्रिन्सेस कटला पप येत नाही, तर हे कारणं असतात. कटिंगमध्ये तुम्हाला ते कारणं म्हणजे ते कट करावं लागतं व्यवस्थित, तरच तुमचा प्रिन्सेस कट व्यवस्थित येतो, नाही तर येत नाही, नुसतं फ्लॅट तयार होतं. आणि एकदम हलक्या हाताने तुम्हाला हे टीच करायचं आहे, कारण कुठं चोळ येणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आणि हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे प्रिन्सेस कटसाठी, कारण बऱ्याच मैत्रिणींना हा जो आकार आहे तो व्यवस्थित येत नाही आणि पप मात्र मोठा होत नाही. त्याच्यासाठी आपण हा पप कसा मोठा केलेला आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. आणि एकदम परफेक्ट असा हा पप आलेला आहे. तुमचं कितीही मोठी छाती असू द्या, 40 नंबरपर्यंत जरी असेल तरी पण हा जो तुम्ही ही स्ट्रिक आहे, ही स्ट्रिक वापरून हा जो पप आहे तो आपल्याला व्यवस्थित असा करता येतो आणि जेवढा मोठा पाहिजे असेल तेवढा मोठा घेता येतो. तर ही होती प्रिन्सेस कटसाठी खूप महत्त्वाची ही टीप आहे आणि ती तुम्ही फॉलो करायची आहे, म्हणजे तुमचं ब्लाऊज कधीच असं पप येणार नाही, असं कधी होणार नाही. तर चला तर मग, तर असा आपला ह्या पप आपण तयार करून घेतलेला आहे प्रिन्सेस कटचा. या ठिकाणी सुद्धा पाहू शकता, या साईडचा सुद्धा खूप छान असा पप आलेला आहे. तर आपण आता व्हिडिओ इथं संपूया आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरायचे नाही. असेच व्हिडिओ पाहत राहायचे जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे.